बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात व कार्यात येणाऱ्या अडीअडचणीची व स्वतःच्या भविष्याची जराही चिंता न करता स्वतःच्या ध्येयाचे नियोजन ठेवले व त्याला जोड योग्य प्रयत्नाची ठेवली की माणसाला म्हणजे तुम्हाला हवं ते मिळू शकता. बांधवांनो, जीवनात व कार्यात येणाऱ्या अडीअडचणीची व स्वतःच्या भविष्याची जराही चिंता न करता ध्येयाचे योग्य नियोजन व त्याला जोड योग्य प्रयत्नाची ठेवली की तुम्हाला हवं ते जीवनात तुम्हाला मिळू शकता. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एका समाजाचे दोन कुटुंब हे अतिशय गरीब होते. त्यांच्याकडे शेतीबाडी उद्योग व्यवसाय नव्हता, परंतु त्यांना वाटत असे की आपण जे काबाड कष्ट करतोय की आपल्या मुलांना होऊ नये, आपण मुलांना काबाड कष्ट करायची वेळ येऊ नये, म्हणून ते दोघंही कुटुंब असे चळवळी कामधंदा करत, शेतातला असो कोणताही कामधंदा करायचे. त्याच्या बायकासुद्धा गड्यासारखं काम करत, कारण की आपल्या मुलाला तशी वेळ येऊ नये म्हणून दोघंही चळवळीने काम करत. असंच मग त्याने शिकवले मुलं, त्याने दोघांची मुलं त्याने शिकवली. परंतु एकाचा मुलगा हा घरात येणाऱ्या अडीअडचणी व दुःखावर येत असे, त्याच्यावर तो चिंता करत असे की बाबा कसं होईल, काय होईल, असं होईल, तसं होईल, आणि या चिंतापायी तो अभ्यास करत नसे. दुसरा मात्र अडीअडचणीचं याचं सगळ्याचं नियोजन करत असे व ध्येयाचं नियोजन करत असे, म्हणजे अडीअडचणीचा सामना करत असे व योग्य प्रयत्नाचं त्याला नियोजन ठेवत असे आणि हे करत असे. आणि दुसरा पहिला मात्र त्याचं फक्त टेन्शनमध्येच राहत असे, प्रयत्न करत असे. जो दुसरा दोन नंबरचा टेन्शनही घेत नसे आणि हे करत असे, उलट आईवडिलाला मदतही करत असे आणि त्यातून मार्ग काढून पुढे जात असे आणि अभ्यासही करत असे. दोन नंबरचा पुढे गेला या त्याच्या वागण्यामुळं आणि एक नंबरचा मात्र मागच राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की कोणतेही कार्य करताना चिंता न करता कष्ट, आपले जे ध्येय आहे त्या ध्येयाने योग्य कष्ट करा, प्रयत्न करून यशस्वी बांधवांनो, तेव्हाच तुमचं नाव इतिहासात होऊ शकतं. एवढ्याच ठिकाणी मी सांगा बांधव, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढी ठिकाणी सांगा बंधू. धन्यवाद म्हणून पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.